ओम शांती. आज आहे ९-६-२०२५ ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्ही संपूर्ण विश्वावर शांतीचे राज्य स्थापन करणाऱ्या बाबांचे मदतगार आहात. आता तुमच्या समोर सुख शांतीची दुनिया आहे. प्रश्न आहे, बाबा मुलांना कशासाठी शिकवतात? अभ्यासाचे सार काय आहे? उत्तर आहे, बाबा आपल्या मुलांना स्वर्गाचा प्रिन्स, विश्वाचा मालक बनविण्यासाठी शिकवतात. बाबा म्हणतात, अभ्यासाचे सार आहे, दुनियेच्या सर्व गोष्टींना सोडून द्या. असे कधीही समजू नका आमच्याकडे करोड आहेत, लाख आहेत, काहीही हातात येणार नाही. म्हणून चांगल्या रीतीने पुरुषार्थ करा, अभ्यासावर लक्ष द्या. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, पहाटे उठून पायी चालत बाबांची आठवण करा. आपसात हीच गोड रूह रिहान करा की बघूया कोण किती वेळ बाबांची आठवण करतो आणि मग आपला अनुभव ऐकवा. दुसरा पॉइंट आहे, बाबांना ओळखले आहे तर मग कोणताही बहाणा द्यायचा नाहीये. अभ्यासाला लागायचे आहे. मुरली कधीही मिस करायची नाही. आजचे वरदान आहे, सर्वांचे गुण बघत असतानाही स्वतःमध्ये बाबांच्या गुणांना धारण करणारे गुणमूर्त भव. स्पष्टीकरण आहे, संगम युगावर जी मुले गुणांची माळा धारण करतात तेच विजयी माळेमध्ये येतात. त्यामुळे होली हंस बनून सर्वांच्या गुणांना बघा आणि एका बाबांच्या गुणांना स्वतःमध्ये धारण करा. ही गुणमाळा सर्वांच्या गळ्यातच पडलेली असावी. जे जितके बाबांचे गुण स्वतःमध्ये धारण करतात तेवढी मोठी माळा त्यांच्या गळ्यामध्ये पडते. गुणमाळेचे स्मरण केल्याने स्वतः देखील गुणमूर्त बनतात. याचीच यादगार अर्थात आठवण म्हणून देवतांच्या आणि शक्तींच्या गळ्यामध्ये माळा दाखवतात. स्लोगन आहे, साक्षीपणाची स्थितीच यथार्थ निर्णयाचे तख्त आहे. ओम शांती.